अतिशय युजफुल अशा 5 टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
फ्रीजमध्ये जिन्नस कशा प्रकारे स्टोअर करायचे यावर या टिप्स आहेत.
सर्वप्रथम मी सांगणार आहे कैरी म्हणजे कच्चा आंबा वर्षभर फ्रीजमध्ये स्टोअर कसा करायचा.
अगदी सोपी पद्धत आहे.
त्यासाठी मी इथे 2 मोठ्या कैऱ्या घेतल्यात. लोणच्यासाठी ज्या आपण वापरतो ना त्या कैऱ्या मी घेतल्यात. तुम्ही कुठल्याही कैऱ्या वापरू शकता.
फक्त कापल्यावर त्या आतून अशा सफेद असल्या पाहिजेत, पिवळ्या नकोत. कैरीचा देठ आणि साल अशा प्रकारे काढून टाकायची. साल काढण्याआधी कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या.
दोन्ही कैरीची सालं व्यवस्थित काढून घेतली. साल काढली नाही तर सालीकडच्या बाजूने कैरी तुरट किंवा कडवट लागू शकते, त्यामुळे साल व्यवस्थित काढून टाका.
आता या कैरीचे तुकडे करून घ्यायचे. लहान, मोठे, पातळ, जाड, तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही तुकडे करू शकता.
मी असे थोडे चौकोनी आकाराचेच तुकडे केले आहेत. कैरीचा सीझन नसतो ना तेव्हा ही कैरी आपल्याला उपयोगी पडते. ही कैरी तुम्ही चटणी, आमटीमध्ये वापरू शकता किंवा इन्स्टंट लोणचं पण बनवू शकता.
तुम्हाला वाटल्यास तुम्ही अशा प्रकारे उभे तुकडे पण ठेवू शकता
किंवा पातळ काप पण करू शकता. दोन्ही कैऱ्या कापून तुकडे करून झालेले आहेत. आता काय करायचं, अगदी सोपं आहे.
या कैऱ्या अजिबात पाणी किंवा मीठ न लावता घट्ट झाकणाच्या डब्यात किंवा बरणीमध्ये भरायच्या. मीठ लावलं तर कैरीला पाणी सुटेल आणि त्याची चव बिघडेल, त्यामुळे मीठ लावायचं नाही.
ही आहे माझी पहिली टीप कैरी फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी.
माझ्याकडे हे 2 टप्परवेअरचे डबे आहेत, त्यामध्ये मी भरते.
कैरीच्या फोडी डब्यात भरून झालेल्या आहेत, व्यवस्थित दाबून भरायच्या आणि आता डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायच्या.
ही कैरी वर्षभर टिकते, नंतर थोडी मऊ होते पण चव बदलत नाही किंवा पिकत नाही.
लोणच्याच्या कैऱ्या सध्या बाजारात उपलब्ध आहेत,
तर तुम्ही या कैऱ्या अशा प्रकारे साठवून ठेवा आणि वर्षभर वापरा. याच प्रकारे तुम्ही आंबे पण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. त्यासाठी मी इथे केसर आंबे घेतले आहेत.
आंबे मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता याची सालं काढून घेते. छान असे पिकलेले पण कडक आंबे घ्यायचे.
आंब्याचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आणि अलगद साल काढून घ्यायची. साल अशा थोड्या वेगळ्या प्रकारे पण काढू शकता. अगदी अलगद साली काढायच्या, म्हणजे अशा प्रकारे अगदी पातळ निघतात.
साली काढून झाल्यावर आता आंब्याचे तुकडे करून घेते.
उभ्या अशा 2 चिरा द्यायच्या आणि आडवी एक चीर देऊन आंब्याचे असे तुकडे पाडून घ्यायचे. जास्त लहान फोडी पण नाही करायच्या.
साईडचे पण तुकडे काढून घ्यायचे, मधला बाठा बाजूला काढून ठेवायचा.
स्टोअर करण्यासाठी नेहमी रसरशीत चांगल्या क्वालिटीचे आंबे घ्यायचे.
आता हे तुकडे असेच डब्यात भरून ठेवायचे. डीप फ्रीझरमध्ये हा आंबा वर्षभर टिकतो, साखर घालायची पण काहीच गरज नाहीये.
थोडेच आंबे आहेत त्यामुळे मी एकाच डब्यात भरून ठेवते.
पण तुम्हाला जर जास्त आंबे स्टोअर करायचे असतील तर वेगवेगळ्या लहान लहान डब्यामध्ये किंवा पाऊचमध्ये भरून ठेवा. म्हणजे एकदा डबा फ्रीझरच्या बाहेर काढला की तो संपवून टाकायचा. हा डबा आता फ्रीझरमध्ये ठेवून देते.
एका आठवड्यापूर्वी मी हापूस आंबा फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवलाय, तो दाखवते. हे पहा, यात सुद्धा मी साखर वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. तर आंबा स्टोअर करताना साखर घालायची गरज नाही, ही आहे माझी दुसरी टीप. तिसरी टीप आहे ओलं खोबरं फ्रीजमध्ये स्टोअर करण्याविषयी.
किसलेलं ओलं खोबरं नॉर्मल फ्रीजमध्ये 4 दिवसातच खराब होऊन जातं, त्यामुळे त्याला डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करावं लागतं.
पण होतं काय की डीप फ्रीझरमध्ये ते अगदी घट्ट होऊन जातं आणि ऐन त्या वेळेला बाहेर काढताना त्रास होतो.
तेव्हा काय करायचं की डब्यात भरताना त्याचे असे छोटे छोटे बॉल्स बनवायचे आणि डब्यात भरायचे.
हे मी आधी फ्रीजमध्ये ठेवले होते, ते तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा प्रकारे खोबरं स्टोअर केल्यामुळे खूप बरं पडतं.
आपल्याला हवे तितके गोळे बाहेर काढून घ्यायचे
आणि उरलेलं खोबरं पुन्हा लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. एक महिनाभर सुद्धा तुम्ही हे खोबरं वापरू शकता. चौथी टीप आहे दूध फ्रीजमध्ये स्टोअर करण्याविषयी. एका व्हिडिओमध्ये खूप आधीच्या भागात मी ही टीप सांगितली होती, पण नवीन व्ह्युअर्ससाठी पुन्हा एकदा सांगते.
आपण
जेव्हा बाहेरगावी जातो ना तेव्हा दूध शिल्लक उरतं आपल्याकडे आणि या दुधाचं काय करावं असा प्रश्न पडतो. अशा वेळेस काय करायचं, एखाद्या भांड्यात किंवा बॉटलमध्ये दूध ओतायचं आणि घट्ट झाकण लावून डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. हे दूध फ्रीजमध्ये अगदी 15 दिवस राहिलं तरी खराब होत नाही. बाहेरून आल्यावर जेव्हा घरात दूध अवेलेबल नसतं तेव्हा आपण हे दूध वापरू शकतो. माझी पाचवी टीप आहे दही स्टोअर करण्याविषयी. हे मी काल दही लावलं होतं घरीच, मस्त घट्ट दही तयार झालंय. जेव्हा आपल्याकडे घरात दही असतं ना तेव्हा काय करायचं, एका लहान डब्यात थोडं दही काढून घ्यायचं. हे पहा किती घट्ट दही तयार झालेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी सोक होतं, त्यामुळे अगदी अशा प्रकारचं घट्ट दही लागतं. डब्यात काढलेलं हे दहीसुद्धा झाकण लावून डीप फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. अगदी महिनाभर ठेवलं तरी हे दही आंबट होत नाही. जेव्हा आपल्याला विरजणासाठी दही लागेल तेव्हा हे तुम्ही वापरू शकता. शेवटची एक्स्ट्रा टीप आहे अंडी बॉईल करण्याविषयी. जेव्हा आपण अंडी बॉईल करायला ठेवतो ना तेव्हा त्यामधली 1-2 अंडी तरी फुटतात आणि त्यामधला बलक बाहेर येतो. त्यासाठी काय करायचं, आपण अंडी बॉईल करायला ठेवतो ना तेव्हा त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा होईल इतकं तेल घालायचं, त्यामुळे अंडी फुटणार नाहीत आणि त्यावरची साल पण पटकन निघेल.
जेव्हा
हे पहा, अंडी सोलून दाखवते तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.